एकोणिसाव्या आणि विसाव्या शतकाच्या सांध्यावर भारतात ब्रिटिश सरकारचा एकछत्री अंमल होता. या इंग्रज राजवटीच्या विरोधात लढा हळूहळू तीव्र होत असतानाच दुसऱ्या बाजूला आणखी एक महत्त्वाचं स्थित्यंतर भारतात घडून येत होतं. ते स्थित्यंतर म्हणजे भारतात झालेली प्रबोधनाची चळवळ. खरं पाहता भारताचा स्वातंत्र्य लढा आणि भारताचं प्रबोधन पर्व या दोन घटना समांतर घडत होत्या. त्या संपूर्णपणे वेगळ्या काढणं ही अशक्य गोष्ट आहे. बंगाल आणि महाराष्ट्र या दोन राज्यांनी या प्रबोधन पर्वाचं खऱ्या अर्थाने नेतृत्व केलं असं म्हणावं लागेल. रवींद्रनाथ टागोर यांच्यापासून राजा राममोहन रॉय यांच्यापर्यंत बंगाली सुधारकांनी समाजात मोठी घुसळण घडवून आणली. महाराष्ट्रात महात्मा फुले यांच्यापासून जे प्रबोधन पर्व सुरू झालं त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कळस चढवला. या प्रबोधन पर्वातलं महत्त्वाचं पुष्प म्हणजे राजर्षी Shahu Maharaj. भारतात झालेल्या सुधारणावादी क्रांतीचा इतिहास छत्रपती शाहूंच्या नावाशिवाय अपूर्ण आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. यंदाचं वर्ष म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचं स्मृतिशताब्दी वर्ष. त्यानिमित्तानं त्यांचं कार्य काय होतं आणि आजपर्यंत त्याचा ठसा कसा आणि कुठे जाणवतो हे समजून घेण्याचा या निमित्ताने प्रयत्न करूया. छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे काळानुसार दोन भाग झाले. त्यातील कोल्हापूर गादीवर असलेल्या चौथ्या शिवाजी महाराजांचं ब्रिटिशांनी आणि काही स्वार्थी दरबारी मंडळींनी कपटाने केलेल्या क्रूर छळामुळे अहमदनगर येथे निधन झालं. त्यानंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी आबासाहेब तथा जयसिंगराव घाटगे यांचे सुपुत्र यशवंतराव यांना सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी दत्तक घेऊन Shahu Maharaj या नावाने गादीचं वारस बनवलं. याच दरम्यान त्यांचं शिक्षणही चालू होतं. आबासाहेबांनी त्यांच्या शिक्षणात कसली
Sample complete. Ready to continue?